आत्ताच एकांच्याकडे मला सत्यनारायण पूजेला जायचं आहे, तर यासाठी मी आज ही साडी नेसलेली आहे. अर्थात तुम्हाला आधी पहिले ज्वेलरी दाखवते, साडी दाखवते आणि मग मला ज्या गप्पा मारायच्या त्या मी तुमच्याशी गप्पा मारते. तर हे बघा, आज हे गळ्यातलं किती वेगळं आणि छान आहे, नाजूक आहे, खूप सुंदर, ब्रँडेड दुकानातनं घेतलेलं आहे, अतिशय सुंदर आहे. आणि हे मात्र घेऊन मला 35 वर्ष झाली, म्हणजे लग्न झाल्या झाल्या लगेच घेतलं होतं, काहीतरी तेव्हा 100-150ला घेतलेलं आहे, पण इतकं सुंदर आहे हे बघा, मस्त आहे. आणि याच्यावर मी आत्ता ते मॅच केलेलं आहे, कारण ह्याच्यावरचं अगदी छोटं आहे. आणि या पद्धतीचं हे गळ्यातलं घातलेलं आहे मस्तपैकी. आणि तुम्हाला माहिती आहे, हे गळ्यातलं इथे एक नेकलेस आणि एक मंगळसूत्र असं 700 रुपयाला सेट मिळतो. आता सगळीकडे तोच आहे भाव. अशा पद्धतीचं एक गळ्यातलं असतं, नेकलेस असतो, नेकपीस असतो, म्हणजे चोकर असतो बऱ्याच वेळेला, आणि इथपर्यंत मंगळसूत्र असतं 36 इंचाचं, 700 रुपीजला आहे. डिलिव्हरी चार्जेस काही नाही आहेत त्याला. आणि याच्यावरती हे मी बांगड्या, असा मी हा लुक केलेला आहे. बघा, कार्यक्रमाला जायचं म्हणजे छानच जायला पाहिजे. तर हे पहा, छान आहे ना, मस्त वाटतो ना हा कलर. हा कलर सुंदरच दिसतो आणि हा संध्याकाळी कलर खूप छान दिसतो. सकाळी हा जरा डल वाटतो किंवा मग काही वेळेला ब्राईट वाटतो फारच, पण संध्याकाळी हा लुक अतिशय सुंदर दिसतो. हा रंग मस्त दिसतो. हां, तुम्ही मला म्हणता अंगठ्या घालत नाही, अंगठ्या आहेत खूप साऱ्या, माझ्या लक्षात येत नाहीत. तर मी हल्ली आठवणीने अंगठ्या घालायला लागले, कारण तुम्ही मला विचारता म्हणून. तर मला अंगठ्यांची फार आवड आहे, पण काय घालत नव्हते असं काही नाही आहे. कारण की कसं होतं की क्लिनिकमध्ये सगळं असं काढून ठेवावं लागतं अंगठ्या वगैरे, तर तपासणी करताना, तर त्यामुळे मग ती अंगठ्यांची सवय मोडली माझी. पण आता नक्की घालीन मी कार्यक्रमाला वगैरे जाताना, तेवढीच मी घालत होते, तर आता आठवणीने बाहेर जाताना सुद्धा घालीन. काय काढून ठेवावं लागलं तर लागलं, किती 40-45 रुपयाच्या तर असतात. <laughs> तुम्ही खोटं का घालता? मला आवडतं, मला व्हरायटी आवडते, मला रोजच्या वेळेला दिवसाला नवीन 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 काहीतरी असं लागतं आणि त्यामुळे मी खोटं घालते, मला आवडतं. मी जसं तुम्हाला सांगते, मी आयुष्यात कधी एक भांडं घेतलं नाही, तसं मी आयुष्यात सोनंसुद्धा आयुष्यात कधी घेतलं नाही, कधीच नाही. माझ्या सासूबाई होते की त्यांनी त्या काळात जे काही सोनं थोडंफार करून घेतलं असेल तेवढंच मला बास झालं, कारण मला खोट्याची आवड. आणि जसं जसं माझं लग्न झालं ना त्यावेळेला जस्ट हे imitation jewellery आली होती, बेंटेक्स वगैरे सगळंच त्याच वेळेला आलं होतं.
तर मग त्यामुळे मी बेंटेक्स भयंकर वापरते. बेंटेक्स म्हणा, मी 1 ग्रॅम गोल्डसुद्धा काही वेळेला वापरते, असं नाही, बेंटेक्सच मी वापरते. आणि 30-30 35-35 वर्ष सगळं चालू आहे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मला ह्या सगळ्यांची ॲलर्जी अजिबात नाही. मला सोनं घातलं की मला आतून असं उष्ण उष्ण व्हायला लागतं, म्हणून मी सोनं घालत नाही. तर आज थोडंसं मी आयब्रोज थोड्याच लावलेल्या आहेत, परवा एकदा लावल्या होत्या आणि त्या आज बटबटीत झाल्या होत्या गुलाबी साडीवरच्या. आहेत का लक्षात तुमच्या? अशा त्या बटबटीत दिसत होते ना सिरियलमध्ये दाखवतात तशा. आजही फिरवलेलं आहे, पण अगदी हलका हात फिरवलेला आहे, त्यामुळे असं छान दिसतंय. तर आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला. तर या ठिकाणी मी पिन कशी लावली, कोणीतरी मला विचारलं की मला पदर लावताना दाखवा. तर पदर लावताना म्हणजे आपण नेहमीसारखाच पदर घेतो, तसाच इथं आपण आता ही पिन आतल्या बाजूने लावलेली आहे. हा पदर आपण मोठा काढतो बाहेरचा, त्यामुळे इकडनं हे सगळं सेफ, सगळं सेफ राहतं, काही दिसत नाही. आणि तुम्हाला आज दोन गमतीशीर गोष्टी सांगणार आहे. तर जेव्हा हे आपण वरचं मंगळसूत्र छोटं घालतो ना, त्यावेळेला ते नेहमी आतल्या बाजूला जातं. तर यासाठी माझी ही आयडिया आहे की मी या ठिकाणी पिन लावली आहे. दिसते का तुम्हाला? ही बघा, हे हालत नाही इथून अजिबात. हे बघा, इथं मी पिन लावलेली आहे हे. तर आणि मी कसं तुम्हाला माहिती आहे का, माझ्या लक्षात आलं की ह्या सेलिब्रिटीज जे असतात ना, ह्यांना सजवणारे जे फॅशन डिझायनर असतात ते ढीगभर पिना लावतात, सिलोटेप काय लावतात. तर त्याच्यावरून मला ही आयडिया सुचली आणि मग मी या ठिकाणी पिन लावली आहे. आणि इथे सुद्धा हा एवढाच काठ दिसला पाहिजे म्हणून या ठिकाणी एक पिन लावली. ही बघा, इथं लावली आहे पिन. एक पिन इथं लावली आतल्या बाजूने आणि एक पिन इथं आतल्या बाजूने लावली. त्यामुळे सगळी ज्वेलरी मस्त आणि छान राहिली. म्हणजे मला हे वरचं नाही तर मंगळसूत्र नेहमी आपल्या आतमध्ये जातं ना. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि हे बघा, इथून हा सगळा असं मस्त दिसतंय सगळं. या साड्या मी तुम्हाला मागे एकदा म्हटलं होतं की अशा मी खूप म्हणजे 3-4 कलर्स, खूप म्हणजे 3-4 कलर्स घेतले होते. त्यातले 2 आता कुणाला तरी देऊन पण टाकले, वापरून झाले म्हणण्यापेक्षा कुणाला तरी आवडले की देऊन टाकते, कारण की या 250-250च्या साड्या आहेत ह्या, फक्त इतक्या सुंदर आहेत. हे बघा, छान आहे, मस्त आहे की नाही साडी. ह्याच्यावर जांभळा पण ब्लाऊज खूप सुंदर दिसतो, खूप सुंदर दिसतो. पण म्हटलं की राहू दे, किती वेळा तो तुम्ही जांभळा ब्लाऊजच बघणार, एकच एक तो आवडतोच सगळ्यांना, कारण की त्याचा कलर आणि हे खूप छान आहे. तर आता हे अशा पद्धतीने एकदम सिम्पल लुक आहे. तर मी सत्यनारायण पूजा दुसऱ्यांची आहे, पण त्या ठिकाणी कार्यक्रमाला मी जेव्हा जेव्हा जाते त्यावेळेला नॉर्मल कोणी ना कोणीतरी मला भेटत असतं. मग पूर्वी लोकं सांगायचे, मॅडम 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 आम्हाला हे दुखतंय, ते दुखतंय, ते दुखतंय, ह्यावरती सगळे बोलायचे. पण अलीकडे दुखतंय वगैरे कोणी म्हणत नाही, कारण की आपल्या व्हिडिओजमुळे लोकांना लक्षात आलं की जास्त दुखतंय दुखतंय म्हटलं की मॅडम म्हणतात हा व्हिडिओ बघा, तो व्हिडिओ बघा. तर जेव्हा जेव्हा मला हल्ली सगळ्याजणी, मी कुठल्याही कार्यक्रमाला गेले की खूप जणी माझ्या अनोळखी असतात आणि त्या मला म्हणतात, मॅडम तुम्ही त्या ना हां व्हिडिओ टाकला होता ना, आम्हाला फार आवडला. अगदी सगळेजण सांगतात की आम्हाला, सगळ्याजणी सांगतात की छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्ही त्यामध्ये दरवेळेला सांगत असता, अगदी साडीचा शो असू दे किंवा गप्पा मारताना मोटिवेशनल असू दे, काहीही कुठल्याही असू दे, तर ते ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगताना त्या आम्हाला खूप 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 आवडतात आणि आमच्या जीवनामध्ये त्यांना खूप फरक पडत चाललेला आहे. कारण प्रत्येकाच्या संसारामध्ये काही ना काही अडचणी या असतातच. तर हे जेव्हा तुम्ही मला सांगत असता प्रत्यक्ष भेटल्यावर, तेव्हा मला खूप छान वाटत असतं, खूप मस्त वाटत असतं, पॉझिटिव्ह वाटत असतं. आणि तुम्हाला नेहमी पॉझिटिव्ह वाटावं, अर्थात मी नेहमी अशीच राहत असते, तुम्हाला माहिती आहे. मी क्लिनिकमध्ये सुद्धा गेले तरी मग मी फक्त हे एवढं काढून जाईन पर्समध्ये, बाकीचं सगळं असंच जायचं. मस्त छान वाटतं ना पेशंटला सुद्धा. पेशंटला काय रडा डॉक्टर चांगला वाटत नाही, <laughs> छान वाटतं पेशंटला. तर हे फूल जे आहे ना, हे फूल हे असं आहे, हे बघा. तर हे असं नुसतं आकडा लावलेला आहे, हा बघा छान झालं, हे बघा असा लावलेला आहे. तर ठीक आहे, असं एक वेळ मस्त मस्त आपण असं आतल्या बाजूला लावते म्हणजे छान दिसतं. आणि तर असं मस्त मस्त राहा, मस्त मस्त जगा, आनंदी राहा. आणि तुमच्या घरामध्ये देवानं तुम्हाला खूप सारं दिलेलं आहे, आपल्याला किती काय काय दिलेलं आहे. परवा माझ्या एका मैत्रिणीनं सांगितलं, तिच्या मिस्टरांच्या दाताचं रूट इम्प्लांट करायचं आहे, डेंटल इम्प्लांटसाठी. तर एका दाताला 1 लाख रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे साधारणतः बघा आपल्याला कमीत कमी 30 लाख आपल्या नुसत्या तोंडातच आहेत. तर आपल्या किती अमूल्य आपल्याला हा देवानी देह दिलेला आहे, तर तो आपण नीट ठेवूया ना. आणि तुम्ही कुठला तरी देव असा साधा बघितलाय का हो? किती सुंदर नटवतात देव. आता अलीकडे तर तिकडे ती तिरुपती बालाजीची जशी मूर्ती नटवतात तशी आता श्रीरामाची सुद्धा रोज मला म्हणजे तो व्हिडिओ येतो की आजची पूजा म्हणून, तर अयोध्येतल्या श्रीरामाची पूजा किती सुंदर नटवलेलं असतं बघा. तर सगळे देव असे मस्त नटलेले असतात, सुंदर असतात. आणि त्यामुळेही आपण जेव्हा मागायला जातो तेव्हा आपल्याला माहीत असतं की हा आपल्याला नक्की देणारच देणारच, कारण की स्वतःच एवढा श्रीमंत आहे, मग आम्हाला तो देणारच, बरोबर आहे ना. तर असंच तुम्ही मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा. आणि तुम्ही मस्त आहात हे दाखवणंसुद्धा गरज असतं, त्यामुळे प्रेझेंटेबल राहा. बघा तुम्हाला माझे विचार कसे वाटतात. आणि एक तुम्हाला सांगते की हल्ली आपण किचनमध्ये पण घुसलेलो आहोत, स्वयंपाकघरात. तर खूप वर्षांनी मी पुन्हा एकदा स्वयंपाकघरात घुसलेली आहे. मला इंटरेस्ट येतोय करण्यामध्ये.
तर त्यामध्ये होणारे पदार्थ जे आहेत ते बघा, तुम्हाला त्यात काही वेगळेपणा वाटला तर नक्की घ्या. आणि तुम्हाला जे काही सांगायचं असतं की तुमच्याकडे काही पदार्थाच्या चांगल्या चांगल्या रेसिपी असतील, टिप्स असतील, तर जरूर मला कमेंटमध्ये लिहित जा. मी ते सांगत जाईन की आमच्या एका सबस्क्रायबरने ही अशी कमेंट टाकलेली आहे आणि त्यामुळे अशी अशी मी तुम्हाला टिप देत आहे. तर छान छान टिप्स प्रत्येक गृहिणीच्याकडे असते. तर प्रत्येक गृहिणी ही तिच्या तिच्या स्वयंपाकघराची साम्राज्याची राणी असते. तर आपण सगळ्याजणी आहोत किचन क्वीन. पुढच्या वेळेला मी असं इथे एक हे लावणार आहे, काय मुकुट लावणार आहे, किचन क्वीन. केव्हा केव्हा मी रेसिपी करणार तेव्हा ते नाही का विकत मिळतात की हॅपी बर्थडेला लहान मुलांचे, मुलींचे मिळत नाहीत का ते असे 10-10 रुपयाला मिळतात, तसला मी एक आणणार आहे आणि दरवेळेला स्वयंपाक करताना घालणार आहे किचन क्वीन. आयडिया कशी वाटली? मज्जा.